जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या माजी मुख्याध्यापिका मंकावती कांबळे या नियत वयोमानानुसार तब्बल 38 वर्षांची प्रदीर्घ शैक्षणिक सेवा बजावून सेवानिवृत्त झाल्यामुळे त्यांच्या सन्मानार्थ बुधवारी 2 एप्रिल 2025 रोजी मुरुम शहरातील रत्नमाला मंगल कार्यालयात उत्साहात आणि भावनिक वातावरणात निरोप समारंभ संपन्न झाला. वारकरी संप्रदायाचा पाया रचणारे संत नामदेव महाराज म्हणतात की, "नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी." या उक्तीप्रमाणे अष्टपैलू धाडसी नेतृत्व, कर्तृत्व व वक्तृत्व यांचा मिलाफ असणाऱ्या मंकावती कांबळे यांनी समाजसेवेसाठी दोन कर्तृत्ववान सरकारी अधिकारी घडवले. त्यापैकी एक तहसीलदार तर दुसरा विक्रीकर निरीक्षक. यावरूनच मंकावती कांबळे यांच्या अष्टपैलू कारकिर्दीची ओळख समजून येईल. दोन कर्तबगार अधिकारी घडवणारी महिला जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षिका ते मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत असल्याने संपूर्ण शाळेतून घडणारी नवीन पिढी पुढील वाटचालीत नक्कीच कर्तबगार होणार हे सांगायची गरज भासणार नाही. शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, समतानायक महात्मा बसवण्णा यांच्यासह जिजाऊ, सावित्री, अहिल्या, रमाई, नागाई, भीमाई, फातिमाबी, मुक्ता साळवे यांच्यापर्यंत सर्वच महापुरुषांच्या विचारांचा वारसा अंगीकृत स्वतः करीत पुढील पिढीपर्यंत त्यांचा विचारांचा वारसा पोहोचवण्याचं उदात्त कार्य करणाऱ्या, पुरोगामी महाराष्ट्राला मजबूत बनवण्यासाठी स्वतःचं संपूर्ण योगदान देणाऱ्या, अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेल्या, स्वतःच्या कुटुंबासोबत अनेक पिढ्या घडविणाऱ्या, त्यांच्या जीवनात प्रकाश फुलवणाऱ्या, जिल्हा पुरस्कार प्राप्त शिक्षिका, यशस्वी मुख्याध्यापिका, कार्यतत्पर सोसायटी चेअरमॅन, आपले पती चंद्रकांत कांबळे यांच्यासोबत त्यांच्या समाजकार्याला हातभार लावणाऱ्या प्रगल्भ व्यक्तिमत्वाचा निरोप समारंभ सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. या कार्यक्रमास विद्यमान आमदार, माजी खासदार, तहसीलदार, विक्रीकर अधिकारी तसेच विविध क्षेत्रातील अनेक नामवंत मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक हरिभाऊ शेके हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उमरगा लोहारा तालुक्याचे विद्यमान आमदार प्रवीण स्वामी, लातूरचे माजी खासदार सुनील कुमार गायकवाड, पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी जीवराज पडवळ, जिल्हा परिषद मुलांच्या शाळेचे मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने, भंते सुमेधजी नागसेन व दुसरे एक भंते असे उपस्थित होते. याशिवाय राजकीय, सामाजिक क्षेत्रातील व्यक्तिमत्व कैलासजी शिंदे तसेच दिलीपजी भालेराव, रोटरी क्लब मुरुम सिटीचे अध्यक्ष कमलाकर मोटे, ज्येष्ठ शिक्षक मच्छिंद्र कांबळे, शिवाजी कवाळे, प्राथमिक शालेय समितीचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष विलासजी कंटेकुरे, सत्कारमूर्ती मंकावती कांबळे यांचे पती चंद्रकांत कांबळे, त्यांच्या आई, त्यांचे दोन मुलं, दोन सुना, एक मुलगी आदी जावई आदी मान्यवर विचारपीठावर स्थानापन्न होते. सर्वच मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. समतानायक महात्मा बसवण्णा, कुळवाडी कुलभूषण छत्रपती शिवाजी महाराज, मन चंगा तो कटोती में गंगा असा विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवणारे संत रोहिदास महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यासह सर्वच महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. यानंतर विचारपीठावरील सर्वच मान्यवरांचा शाल, श्रीफळ, हार आणि पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार प्रवीण स्वामी यांनी आपल्या भाषणात कांबळे मॅडम यांच्या शैक्षणिक योगदानाचे कौतुक केले. त्यांनी सांगितले, मंकावती कांबळे मॅडम या माझ्या सहकारी राहिल्या आहेत. त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील कार्यप्रवास अत्यंत आदर्शवत आहे. शिक्षक हे समाज घडवणारे असतात आणि त्यांचे कार्य देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यानंतर पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी जीवराज पडवळ, ज्येष्ठ शिक्षक मच्छिंद्र कांबळे, प्राथमिक शालेय समितीचे राज्य उपाध्यक्ष विलास कंटेकुरे, मिलिंद कांबळे, मोहन कांबळे, शाळेची विद्यार्थिनी तसेच सत्कारमूर्ती मंकावती कांबळे यांच्या मोठ्या सून रुपाली कांबळे, त्यानंतर धाकट्या सून साक्षी कांबळे या सुना तसेच त्यांची मुलगी, त्यानंतर त्यांचे पती चंद्रकांत कांबळे, त्यानंतर तहसीलदार असणारे त्यांचे चिरंजीव शरद कांबळे यांच्यासह लातूर येथील माजी खासदार सुनील गायकवाड या सर्वांनी व इतर अनेकांनी आपल्या मनोगतातून मंकावती कांबळे यांच्या कार्याचा गौरव केला.
या सर्व मान्यवरांनी बोलताना आपल्या मनोगतातून सांगितले की मंकावती कांबळे म्हणजे शिक्षण क्षेत्रातील एक प्रकाशस्तंभ आहेत. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी आईसारखी माया लावली आणि शिक्षक म्हणून कर्तव्यपरायणतेचा सर्वोत्तम आदर्श ठेवला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली असंख्य विद्यार्थी घडले आणि यशाच्या शिखरावर पोहोचले. त्यांची शिस्त, प्रेमळ स्वभाव, ज्ञानाची खोली आणि समाजासाठी असलेली तळमळ ही नव्या पिढीसाठी प्रेरणादायी आहे, असेच मत अनेक मान्यवरांनी व्यक्त केले. त्यांच्या सेवानिवृत्तीचे एक युग संपले असले तरी त्यांच्या योगदानाचा प्रकाश शिक्षण क्षेत्रात कायम राहील, असे भावनिक उद्गार उपस्थितांनी काढले. त्या सर्वांच्या मनोगताला व सत्काराला उत्तर म्हणून सेवानिवृत्त होत असलेल्या मुख्याध्यापिका मंकावती कांबळे यांनी आपल्या मनोगतातून सर्वांचे ऋण व्यक्त करीत त्यांच्या यशस्वी वाटचालीत प्रत्येकाने सहकार्य केल्याची भावना बोलून दाखवली व प्रत्येकांचे ऋणानुबंध जपत त्यांच्या ऋणात पात्र राहून त्यांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्षीय समारोप शाळेचे विद्यमान मुख्याध्यापक हरिभाऊ शेके यांनी केला. या कार्यक्रमासाठी विविध शाळांचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शासकीय व प्रशासकीय अधिकारी, नातेवाईक, मित्रपरिवार आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या वतीने मोठा सन्मान करण्यात आला. याशिवाय जिल्हा परिषद मुलांची प्रशाला, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा यांच्या वतीने देखील भव्य दिव्य सत्कार करण्यात आला. त्यानंतर त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या तसेच त्यांच्या सानिध्यात असलेले नातेवाईक, आप्तस्वईक, पाहुणे, मित्रपरिवार, विविध शाळांच्या वतीने तसेच अनेक शाळांचे मुख्याध्यापक, त्यांच्यासह वैयक्तिक स्वरूपात शिक्षक, सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या अनेक मान्यवर मंडळी, उमरगावासीय नागरिक, मुरुम शहरवासीय अशा एकंदरीत सर्वांनी मंकावती कांबळे यांचा यथोचित सन्मान केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महादेव कुणाळे यांनी केले, तर सूत्रसंचालन डॉक्टर वंदना जाधव व सोनाली कलशेट्टी यांनी प्रभावीपणे पार पाडले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन बालाजी गायकवाड यांनी केले. हा निरोप समारंभ केवळ एक औपचारिक कार्यक्रम न राहता शिक्षण क्षेत्रातील एका तळमळीच्या अध्यापिकेचा कार्याचा गौरव करण्याचा सोहळा ठरला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमदार प्रवीण स्वामी यांनी व्यक्त केलेले मनोगत व सर्वांच्या प्रेमाला उत्तर स्वरूपात सत्कारमूर्ती मंकावती कांबळे यांनी भावनिक मनोगत व्यक्त केले, ते आपल्या सर्वांसाठी दाखवत आहोत.
सगळ्या मंडळींना मानाचा जय भीम. आज सलग 38 वर्षाच्या सेवापूर्तीनंतर मॅडम सेवानिवृत्त होत आहे आणि माझं एवढं मोठं भाग्य आहे की माझ्या नियुक्तीपासून ते त्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंत मला त्यांचा सहवास लाभलेला आहे, मार्गदर्शन लाभलेलं आहे. एक आदर्श कुटुंब म्हणून आम्ही कांबळे परिवाराकडे बघतो आहे. ज्यावेळेस विधानमंडळाचं पहिलं अधिवेशन नागपूर या ठिकाणी लागलं आणि तिथं आमचे सन्माननीय तहसीलदार शरदजी कांबळे यांनी आवर्जून माझी भेट घेतली. मला मनापासून आनंद झाला. एक माझ्या परिवारातील मुलगा या ठिकाणी तहसीलदार पदावर काम करतोय आणि आपल्या भागातले आमच्या आईचे सहकारी आमदार झालेत म्हणून भेटीला येतोय, तो खरं तरच माझ्यासाठी खूप अविस्मरणीय आणि आनंदाची बाब होती. मी या ठिकाणी मॅडमचं मनपूर्वक अभिनंदन करतोय. शिक्षक म्हणून नोकरी करत असताना चंद्रकांत आबा यांच्या समर्थ साथीनं आपलं कुटुंब व्यवस्थित उभं राहावं यासाठी त्यांनी कसोशीनं प्रयत्न केला आणि त्यामध्ये यशस्वी झाले. स्वतःचं कुटुंब तर कोणीतरी कुणीही उभा करतं, परंतु आयुष्यभरामध्ये 38 वर्षाच्या सेवेमध्ये हजारो नाही तर लाखो विद्यार्थी तिच्या हातून पुढे गेले, आदर्श नागरिक बनले. या देशाच्या विविध पदावर, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय अशा क्षेत्रातील सर्वोच्च पदावर कार्यरत असल्याचे आपल्याला दिसून येतं. एक निस्पृह आणि सेवाभावी वृत्तीनं जो व्यक्ती सेवा करतो त्याचं कुटुंब हे आदर्श ठरतं. आणि विशेषतः शिक्षक म्हणून काम करत असताना जे समाधान आपल्याला मिळतं ते इतर क्षेत्रामध्ये नाही. आता मी ते अनुभवतो आहे. गेल्या 4 वर्षापूर्वी गायकवाड साहेब, मी एका जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून काम करत होतो आणि त्याच्यानंतर अचानक राजकारणामध्ये आलो आणि या सगळ्यांच्या ताकदीनं, या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि मार्गदर्शनानं या उमरगा लोहाऱ्याचा आमदार होऊ शकलो. खरं तर एक चांगली सेवा, ज्या सेवेमध्ये आपल्या समोर निष्पाप आणि निरागस मनाची बालकं असतात, ते क्षेत्र सोडत असताना द्विधा मनस्थिती होती. एकीकडं समाजकारण पूर्ण करणं शिक्षण सेवाच्या माध्यमातून आणि दुसरीकडं समाजकारणाच्या माध्यमातून राजकारण करणं. आता राजकारण खरं तर या स्टेजवर बोलायची, राजकारणावर बोलणं हे या स्टेजवर योग्य नाही. तरी देखील आज भारत देशामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण चालू आहे ते खरंच आपल्याला विचार करण्यासारखं आहे. आपण सर्वे शून्य आहात, आपण संविधान विचार मानणारे आहोत. 75वां वर्ष संविधानाचं आपण साजरा करतो आहे आणि या वर्षामध्ये संविधानामध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या त्या गोष्टीला स्मरून आपण आपलं काम केलं पाहिजे. मी हे आवर्जून या ठिकाणी आणि 38 वर्षाच्या सेवा काळामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं नशीब तुम्ही पालटलेलं आहे त्या सर्वांचे आशीर्वाद मॅडम तुमच्या पाठीमागं आहे. गुरुजींचं आयुष्य खूप सुंदर असतं, 10 ते 4 ड्युटी करणं आणि त्याच्यानंतर आपलं काम करणं, आणि ते करत असताना भाग्यवान याच्यासाठी म्हणतो की आपण ज्यावेळेस आपले विद्यार्थी मोठे होतात, गुरु शिष्याचं एकमेव नातं असं आहे की जिथं गुरुला शिष्य पुढे गेलेलं चांगलं वाटतं, भाग्याचं वाटतं, हे कोणत्या क्षेत्रामध्ये भाग्य मिळत नाही. मॅडम, आपण खूप नशीबवान आहात. 38 वर्ष पूर्ण सेवा आपण केलेली आहे, म्हणजे जवळपास वयाच्या 20 वर्ष झाल्या झाल्या तुम्ही नोकरीला लागला आणि त्या उत्साह तुमचा आजही टिकून आहे. हे फक्त विद्यार्थ्यांच्या आशीर्वादाचं द्योतक आहे असं म्हणता येईल. मॅडम, आपण आपल्या कार्यकाळामध्ये आमच्या शिक्षकांसाठी तर मार्गदर्शन केलं, तर कुटुंबासाठी मार्गदर्शन केलं. सन्माननीय आबा या ठिकाणी त्यांच्या राजकीय क्षेत्रातून, समाजकारणातून आपण दोघांनी मिळून अनेक सामाजिक काम देखील केलेलं आहे. आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. आणि याही पुढं आपल्या सेवानिवृत्तीच्या नंतर समाजसेवेसाठी आपण वाहून घेणार आहात हे नक्की आहे, कारण त्यांचा स्वभावच चळवळी स्वभाव. शिक्षण क्षेत्रामध्ये असताना ज्या शाळेमध्ये गेलं त्या शाळेचं चांगलं व्हावं, ती शाळा नावारूपाला यावी हे कायम त्यांच्या मनामध्ये होतं. आणि याही पुढं आपण ज्या समाजामधून येतो त्या समाजाची उन्नती करत करत आपलं जीवन सुखकर व्हावं ही शुभेच्छा मी तुम्हाला देतोय. मॅडम, सेवानिवृत्ती ही अनिवार्य गोष्ट आहे शासकीय सेवेमध्ये, परंतु ही एक तुमची जीवनाची नवी आवृत्ती आहे. ज्या पद्धतीने एक नवजीवन तुमचं आता इथून सुरू होत आहे. आता तटकन नाही, 9ला उठून शाळेला यायचं, 4च्या नंतर घरी जायचं, काम उरकून पुन्हा शाळेचा विचार करायचा, हे सगळं आता थोडंसं थांबणार आहे. तरी देखील तुमच्यात असणारा शिक्षकाचा जो मूळ स्वभाव आहे तो थांबणार नाही. आपण कृपया या शिक्षण सेवेसाठी आणि आपल्या सामाजिक कार्यासाठी वाहून घ्याल असं मला मनापासून वाटतं. आजच्या कार्यक्रमासाठी खरं तर गुरुजींच्या सेवानिवृत्तीसाठी येणं माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. ज्यावेळेस मॅडमनी सांगितलं की माझा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे आणि आपण यावा अशी विनंती, मी त्यांना पुढे विनंती करायची नाही, मी आपल्या परिवारातला आहे. याही पुढं ज्या त्यावेळेस मला तुमची गरज लागेल त्या त्यावेळेस मी तुम्हाला हाक देईन, किंवा माझी गरज तुम्हाला पडली तर आपण मला मोठ्या मनानं हाक द्यावी, मी नक्कीच त्याला ओ देईन. आणि आपण सर्वांनी मिळून पुढल्या सामाजिक कार्यासाठी दोन पावलं इतरांपेक्षा पूर्ण राहूया. आपल्या परिवारातील हे सगळे दोन मोठे अधिकारी आहेत. खरं तर आपल्या परिवारामध्ये खूप मोठा सन्मान आहे. हा सन्मान असाच वाढत राहो, त्यांनाही खूप मोठी उच्च पदं त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये मिळत राहो, याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. माझं उमरगा लोहारा तालुक्याच्या वतीनं आपल्याला उदंड आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याला आरोग्य संपन्न आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि लातूरचे सन्माननीय खासदार, माजी खासदार, माझे मार्गदर्शक आदरणीय सुनीलजी गायकवाड साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही माझ्या मतदारसंघाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला खूप खूप शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करणारे सर्व शिक्षक बंधू भगिनी, माझे आप्तेष्ट आणि सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि पत्रकार बंधू, वेळ खूप झालेले, माझ्याबद्दल भरभरून असं कौतुक झालेले आहे. आता त्या कौतुकास कितपत पात्र आहे की मी मला शोधते. खरं पाहिलं असता माझा जन्मच एका खेड्यात झाला. मी खूप मोठी कहाणी सांगणार नाही. संघर्ष आपण सगळेच करतोय जीवन जगत असताना. सर्वांची परिस्थिती जवळपास सारखीच आहे. कुणाचाही इथं बसलेल्यांचा जन्म महालातून झालेला नाही, खेड्यापाड्यातून जन्म झालेले आहे, मजुरी करणारे आई वडील. पण याच्यातून एक क्रांती कशी घडली, तर मी ह्या माझ्या जन्मासाठी किंवा सेवेसाठी, सेवानिवृत्तीसाठी हे माझं पूर्णच आयुष्य मी माझ्या आईवडिलाशी अर्पण करते. कारण अडाणी आईवडील, अडाणी आईवडिलाचा परसमधून शिकलेले आहे, घर पुढे नाही. पण माझ्या अडाणी आईवडिलांना त्या काळामध्ये जिथं मुलगा शिक्षण घेत नव्हता, मुलाच्या शिक्षणाचा प्रसार आणि प्रसार झालेला नव्हता, अशा अवस्थेत एका मुलीला शिकवावं ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण होणे ही किती मोठी क्रांती आहे. कदाचित ही भावनाच निर्माण नाही झाली असती, मुलगी आहे म्हणून दुसरी तिसरी शिकवून किंवा नच शिकवून ती कुठेतरी लग्न लावून दिलं असते तर हा सोन्याचा दिवस उजाडलाच नसता. आणि म्हणून मी माझ्या आईवडिलांना माझं पूर्ण आयुष्य समर्पित करते. आणि मग या जीवनाच्या प्रवासात अनेक व्यक्ती येत असतात. प्रवास खूप मोठा, जन्म, शिक्षण, माझे छोटे छोटे वर्गमित्र, मैत्रिणी, शेजारी, कुणाकुणाचे उपकार. अहो या मानवी जीवनावरच उपकार आहे. प्रत्येकाच्या उपकारावरच आपण जगतोय. आपणाला वाटतंय की मी केलं, मी करते, माझं कर्तृत्व, हे अजिबात माझं कर्तृत्व नाही. आज बघा की मी मस्तपैकी स्टेजवर बसले की किती माणसं झटतात. मग मी कशाला स्वाभिमानावर कार्यक्रम किती छान झाला हे कसं म्हणावं मी? कार्यक्रम तुमच्यामुळे छान झाला, हे सर्व झटणाऱ्या माणसामुळे झाला. म्हणून बघा, प्रत्येक गोष्टीत माणूस दुसऱ्यावर अवलंबून आहे. त्या जीवनाच्या तुमच्यासारखे सद्गुणी माणसं येतात म्हणून आयुष्य फुलून येतं. मग माझे वर्गमित्र, माझे शेजारी पाजारी सुद्धा, मी म्हणते माझी आई शेताला गेल्यानंतर एखाद्या शेजारच्या काकूकडे जर चावी देऊन गेली असेल घराची आणि माझी मुलगी आल्यानंतर तिला सांग की एवढी चावी दे आणि तिथं भाकरी ठेवल्या जेवण कर, एवढं म्हटलं तरी त्या शेजारच्या काकूची सुद्धा माझ्यावर उपकार आहेत. प्रत्येकाचे उपकार आहेत, प्रत्येकाचे ऋण. आणि मग जेव्हा मला नोकरी लागली मग तेव्हा मला आनंद झाला याच्यासाठी की ते ऋण फेडायची संधी मिळाली. आपल्याला संधी येते बरं का, त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. मग ही शिक्षकी पेशा, मग माझ्या पुढे येणाऱ्या मुलींना मग मी ते कसं फेडलं पाहिजे ऋण, ते कसं हे केलं पाहिजे. मग माझ्या हाताखाली वाडी वस्तीच्या मुली, इथं किती तर मुली नाईक नगर तांड्यातल्या मुली आले. अहो त्यांचं 8वी 9वी मध्ये मी जेव्हा 9वीला किंवा 10वीला उन्हाळ्याच्या सुट्टीतून यायचे ना, तेव्हा 25% मुलीचं लग्न झालेलं असायचं. त्यांच्या आई वडिलांनी त्यांच्या मोलमजुरीमुळे ओझं नका म्हणून लवकरच लग्न करून द्यायचे. मग हे जेव्हा मला कळालं, अक्षरशः त्यांच्या दारात जाऊन उभा राहायचं मी, कृपा करून नका हो लग्न करू, माझं तसंच झालं असतं तर मी तुमच्या दारात आज आले असते का? माझ्याकडे बघा, पैशानं काहीच मिळत नाही या मताचे मी. पैसा खूप आहे, पैसा खूप है, पैसा भगवान नहीं है, लेकिन भगवान से कम भी नहीं है. बहुत महत्व है पैसा, भगवान से कम नहीं, परंतु त्याचा योग्य ठिकाणी योग्य वापर करावा. आणि कधी कधी मात्र पैशाविना पण होतं. मग त्यांना सांगायचं तुमची परिस्थितीचं नाव नका सांगू, मी पोरीला 10वी शिवाय मी सोडणार नाही. आणि मग मी माझ्या मैत्रिणी, माझ्या सहकारी मैत्रिणी एखाद्या मुलीच्या दारात जायचं, तिचा बळण 10वीचा फॉर्म भरायचा, तिला 10वी पास करायचं आणि मग प्रमाणपत्र नेताना मात्र ती पोरगी हसायची, छान झालं मॅडम तुमच्यामुळे झालं. मग बरोबर ते समाज ऋण फेडायची मला संधी. मी जिथं जिथं मी सोसायटीचे चेअरमन, कंटेगुडे सरांनी विश्वास टाकला, मला चेअरमन केलं. अगोदर निवडून आले, चेअरमन झाले. कोटीच्या घरात चालणाऱ्या सोसायटीचा चेअरमन म्हणून सही करताना खूप अभिमान वाटायचा मला की माझ्यामुळे कुणाची तर छोटीशी आर्थिक अडचण भागत असेल. पैसा शिक्षकांचा, कुणी कुणाचा नाही, सोसायटीतला पैसा प्रत्येक सभासदाचा आहे, पण त्यांच्या चांगल्या मार्गाला जातोय, त्याच्या कामाला येतोय, हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. हायस्कूलचे मुख्याध्यापक आहे मी आता, पडवळ साहेब, कालच जिल्हा परिषदमध्ये सुद्धा मी मनोगत व्यक्त करताना बोलले, प्रभारी मुख्याध्यापक, जिकडे तिकडे प्रभारी पदाचेच आता सध्या मुख्याध्यापक आहेत, पण प्रभारी का असेना, पण मी क्लास 2 म्हणून सही करून मी रिटायर होते. माझा 2 नंबरचा मुलगा सुद्धा क्लास 2 आहे, बघ मी पण क्लास 2 म्हणून सही करते आणि माझ्या सहीनं, माझी सही ही चांगल्या कामासाठी झाले पाहिजे, चांगल्या त्याच्यासाठी उपयोग आले पाहिजे, म्हणून मी त्यासाठी प्रयत्न करते. माझ्या सहीचा आदर्श माझ्या मुलींना, माझ्या मैत्रिणींना आणि सगळ्यात महत्वाचं, इथपर्यंत यशस्वी प्रवास येण्यासाठी मी काल पण सांगितलंय, आज पण सांगन आणि उद्या पण सांगन की कुटुंब राहो, घर राहो, कुठेही राहो, जिथं जिथं आपण सार्वजनिक जीवन जगतोय तिथं आपण प्रेम द्या, प्रेम घ्या. प्रेम दिलं तर गुणिले 4 पटानं आपल्याला ते भरपाई मिळते. हे सगळं प्रेम आहे. तुम्ही जे आहात ना, हे सगळं प्रेम आहे. सगळेजण म्हणतात हे महाग झालंय, ते महाग झालंय, पण मी म्हणते की वेळ महाग झालेली आहे सगळ्यात. वेळ कुणाकडेच नाही ह्या धावत्या युगात. आणि अशा अनमोल वेळ देऊन तुम्ही आलात, हे सगळं प्रेमाचं प्रतीक आहे. प्रेम, वेळ फार महाग आहे सध्या. प्रत्येकाकडे बघा, काय म्हणतात, हे बघा, हे 1000 रुपये द्या पण मला येणं होत नाही बघा, हे काहीतरी घ्या पण मला नाही बघा. अशा परिस्थितीत तुम्ही सगळेजण आलात, मी धन्यवाद समजते. पित्या पोटाला समजलं माझ्या या कार्यक्रमासाठी आलात, धन्यवाद. वेळ खूप झालेला आहे, तुमच्या सहनशीलतेचा अंत बघत नाही मी. पुन्हा एकदा सर्वांचे नावं न घेता माझ्या इथपर्यंतच्या प्रवासात ज्यांचा ज्यांचा कळत न कळत, आता आभार मानायचं राहिलं माझ्या पतीचं. आईने जन्म दिला पण पतीनं पण मला खूप सहकार्य केलं. काय सांगा तुम्हाला, पुढचं शिक्षण घेत असताना बीएच्या परीक्षेला एक बाळ पोटात, सेकंड इयरला पाळण्यात, अशा परिस्थितीमध्ये मी ग्रॅज्युएट झाले. बीएडचा फॉर्म भरत असताना घराच्या विटा विकून 7,000 रुपये भरलेलं होतं. एका रूमच्या विटा विकून एका रूम मध्ये राहिलो तेव्हा बीएडला नंबर लागला. अशा परिस्थितीत माझे मालक म्हणतात काही नसते, हे सगळी बचत आहे आणि खरोखरच ही बचत आहे, ही सगळी बचत आहे, त्याला खर्च म्हणायचाच नाही. आपण मन मोकळेपणाने शिक्षणासाठी खर्च केला पाहिजे. तर माझ्या पतीचे आभार, माझ्या लेकरांचे आभार, त्यांनी अशी आई सहन केली. मला वाटायचं कुण्याही लेकराला नोकरदार आई राहू नये बाबा, कारण लेकरं पहाटे उठवायचं, त्याला दिवसभर टाकून जायचं. माझ्या सगळ्या भगिनीला हा अनुभव माहित आहे. आणि आई आई कसं कुरवाळायचं. मी घरी गेले ना, मी म्हणायचं हा आता मी मॅडम नाही, शिक्षिका नाही, चला मी असं झोपते, नाचा माझ्या अंगावर, खांद्यावर पडा, काही करा काही करा. इतकं वाईट वाटायचं की नोकरदार आई येऊ नये लेकरांच्या वाटेला. बघा घरात राहणारी आई कसं लेकरांची 24 तास सोबत राहते. तर तुम्ही लेकरांनी मला सहन केला, अशी आई सहन केला, तर त्याबद्दल तुमचंही मी खूप खूप आभार मानते आणि मी इथंच थांबते. धन्यवाद.
मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या विविध बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज चॅनलला व पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.